ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून गुन्हे शाखा घटक दोन व घटक तीनच्या पथकाने वाहन चोरी करणाऱ्या एका टोळकीचा पर्दाफाश केला असून एकूण सव्वीस गुन्ह्यांची उकल या टोळीकडून केली आहे या सर्व गुन्ह्यांचा तपास घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे घटक तीनचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस या गुन्ह्याचा सखोल तपास करत होते तसेच तपासादरम्यान गुप्त माहिती व तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या माहितीनुसार एकूण पाच आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत या गुन्ह्यात अतुल सुरेश खंडाळे वयवर्ष चोवीस शेखर गोवर्धन पवार वयवर्ष तीस आकाश मच्छिंद्र नसरगन वय तेवीस गराजी लकीर हुसेन वय एकोणीस मुश्ताक इफ्तियाक अन्सारी वय एकतीस असे घटक अटक केलेल्या आरोपींची नावे असून हे आरोपी ठाणे पुणे जळगाव येथे राहणारे आहेत सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत मागील पाच वर्षापासून वाहन चोरी करून विक्री करत होते या आरोपींकडून पोलिसांनी एकूण सतरा लाख एकोणनव्वद हजार आठशे नव्याण्णव रुपये किमतीची वा चार चाकी दुचाकी चाकी अशी एकूण अठ्ठावीस वाहनं हस्तगत केली आहेत यावेळी ठाणे पोलीस आयुक्तालय बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय नवी मुंबई पोलीस आयुक्तालय व ठाणे ग्रामीणमधील पोलीस ठाण्यात दाखल असलेले एकूण सव्वीस गुन्हे देखील आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव हो यांनी सांगितले ठाणे पोलिस आयुक्तालयामध्ये मोटरसायकल चोरीचे आणि चारचाकी वाहन चोरीचे गुन्हे दाखल होते त्याचा तपास गुन्हे शाखेचे घटक दोनचे चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे घटक तीनचे चे पोलीस निरीक्षक आजित शिंदे हे ए, ए, एसीपी शेखर बागड्यांच्या परीक्षणामध्ये करत होते त्या अनुषंगान खात्रीशीर आणि गोपनीय माहिती मिळाली तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सध्या एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्यांच्याकडून एकूण सव्वीस मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडतीस आलेले आहेत त्याच्यामध्ये एकूण अठ्ठावीस मोटरसायकल जप्त करण्यात करण्यात आलेले आहेत एकूण अंदाजे सतरा लाखाचा मध्यमान त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे सदरच्या आरोपींचा आजपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे तपासामध्ये आणखीन तीन चार चाकी वाहन देखील मिळून आलेली आहेत ती देखील जप्त करण्यात आलेली आहेत तसेच सदरचे आरोपी हे पुणे जळगाव आणि ठाणे जिल्ह्यातील राहणारे आहेत या टोळीमध्ये अजून कोण सामील आहे का किंवा इतर काही गुन्हे उघडते का त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचा तपास सुरू आहे या अटक आरोपींच्या अनुषंगाने यापूर्वी त्यांच्यावर मोटरसायकल चोरीचे इतर चोरीचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत सदरचे आरोपी हे हाताने किंवा इतर अवजारांच्या साह्याने मोटरसायकलचा सा लॉक तोडून मोटरसायकल डायरेक्टली चालू करून अं ती चोरून घेऊन जायची आणि त्यांनी जळगाव नाशिक पुणे या जिल्ह्यामध्ये सदरचे मोटरसायकल विक्री केल्याचे निष्पन्न झाले अटक आरोपी हे सराईत चोर आहे त्यांनी यापूर्वी देखील चारचाकी आणि दुचाकी वाहनांची चोरी केलेली आहे त्यातून ते पुढे विक्री करत होते असं निष्पन्न झाले मागील पाच वर्षापासून सदरचे आरोपी हे चोरीचे गुन्हे करत आहेत